नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज जुना बैलपोळा मैदान म्हणजेच माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडले. मंडळी, या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बुलढाण्याची आन शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील आला होता. मंडळी, आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पैरा हा पक्ष अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सोबत होता. मंडळी, गट क्रमांक तेरामध्ये पक्ष अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तरने व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मंडळी, सेमीमध्ये बाब्या आणि पक्षाचं नक्की काय झालं हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मंडळी, सेमी क्रमांक एकमध्ये पक्षाची व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी खूप सुंदररित्या सुटली होती. मात्र कालांतराने मध्यमभागी आल्यावरती पक्ष आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्यामुळेच बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची व पक्षाची हार झाली. तर मंडळी, काही हरकत नाही, कारण आज आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा कमबॅक पाहायला मिळाला होता. तर मंडळी, नक्कीच येत्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या कमबॅक करेल अशी मी आशा करतो. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.